कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा तर्फे सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. मातीत राबणाऱ्या अन्नदात्याच्या कष्टातूनच साकार होतो आपला सण. या पावन दिवाळीच्या प्रकाशमय पर्वावर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना व त्यांच्या कुटुंबियांना समृद्धी, आरोग्य, सुख व शांततेच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्याम किसनराव घोंगे सभापती, हरिदास भगवान वाघ उपसभापती, संचालक मंडळ पुंडलिक देवलाल अरबट, शांताराम मोतीराम काळे, प्रदीप मधुकरराव ढोले, दामोदर बाजीराव मार्के, गौरव मनोहर यादगिरे, डॉक्टर अशोकराव नारायण बिहाडे, सौ विजया शंकरराव ताथोड, सौ वंदना गणेशराव वाघोडे, संदीप रमेशराव खारोडे, रवींद्र रमेशराव बिहाडे, मोहन पुंडलिकराव पाथरीकर, सुनील मोतीराम इंगळे, निरंजन मुकुंद राजनकर, हरीश कुमार चिरंजीलाल तापडिया, राजेश मोहनलाल टेकडीवाल, सुभाष दिनकर खाडे, सहाय्यक निबंधक साहेब सुरेश जानराव सोनोने, प्रशासकीय सचिव तसेच सर्व कर्मचारी वृंद. कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा शेतकऱ्यांच्या सेवेत सदैव तत्पर. शेतकरी सुखी तर देश सुखी.